मित्रांनो, सर्वप्रथम बी एस smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. नियमितप्रमाणे या महिन्याचे सुद्धा आपण शालेय व्यवस्थापन समितीचे इतिवृत्त लेखन, त्यातील विषय आणि विषयावर झालेली चर्चा यासंबंधी संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत. शालेय व्यवस्थापन समिती ऑक्टोबर महिना, त्या अंतर्गत आपला सर्वात पहिला विषय असणार आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन. मुख्याध्यापक श्री यांनी मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून दाखविले. केलेल्या कारवाई यावर सखोल चर्चा करून सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक दोन, पॅट संकलित मूल्यमापन चाचणी एक नियोजन करणे. सभेच्या प्रारंभी मुख्याध्यापकांनी शाळेतील शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. त्यानंतर पॅट दोन संकलित मूल्यमापन चाचणी चर्चा करण्यात आली. समिती सदस्यांना कळवण्यात आले की दिनांक ह्या तारखेपर्यंत विद्यार्थ्यांची चाचणी घेण्यात येणार आहे. सर्व शिक्षकांनी वेळापत्रकानुसार प्रश्नपत्रिका तयार ठेवाव्यात व विद्यार्थ्यांना आधीच माहिती देऊन तयारी करून घ्यावी असे ठरवण्यात आले. सदस्यांनी मत मांडले की चाचणी दरम्यान कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी वर्गनिहाय जबाबदाऱ्या निश्चित कराव्यात. परीक्षेच्या दिवशी विद्यार्थ्यांना वेळेवर उपस्थित राहण्यासाठी पालकांना सूचना द्याव्यात. सर्व शिक्षकांनी नियोजनाप्रमाणे पॅट चाचणी यशस्वीरित्या पार पाडावी असे सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी डिटेल माहिती पी डी एफमध्ये दिलेली, ही पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली, आपण तिथून डाउनलोड करू शकतात. या पी डी एफसह इतर चार समितींचे पी डी एफसुद्धा आपल्याला मिळतील. आपल्याला हवं असेल तर आपण स्क्रीनशॉट काढूनसुद्धा सदर इतिवृत्त शाळेवर लिहू शकतात, प्रत्येक विषयाचे स्क्रीनशॉट काढून. त्यानंतर विषय क्रमांक तीन, दिवाळीचा अभ्यास नियोजन करणे. सभेत पुढील विषयावर चर्चा करताना मुख्याध्यापकांनी सांगितले की दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक संपर्क तुटू नये म्हणून प्रत्येक शिक्षकाने आपल्या वर्गासाठी योग्य अभ्यासक्रम तयार करून विद्यार्थ्यांना द्यावा. हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार सोपा व सर्वांसाठी सुयोग्य असायला हवा, जेणेकरून सुट्टीदरम्यान विद्यार्थी शिक्षणाशी जोडलेले असतील. सुट्टीदरम्यान विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये नियमितपणा राखण्याच्या सूचना देण्यात यावा असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. या ठिकाणी आपण स्क्रीनशॉट काढू शकतात. पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इतर चार समित्यांच्याही पी डी एफ दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढील विषय, खान अकॅडमी या अंतर्गत सर्व विद्यार्थ्यांचे शिक्षण म्हणजे त्यांना अध्यापन देणे. सभेत मुख्याध्यापकांनी सांगितले की खान अकॅडमी या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचे I D password तयार करण्यात आले आहेत. हे प्लॅटफॉर्म विद्यार्थ्यांना गणित आणि विज्ञान आदी विषयांचे स्व अभ्यासासाठी उपयुक्त ठरेल. प्रत्येक शिक्षकाने आपला वर्गातील विद्यार्थ्यांना हा उपक्रम समजून सांगावा. चर्चेदरम्यान सांगण्यात आले की पालकांना मोबाईलद्वारे लॉगिंग कसे करावे, विद्यार्थ्यांना दिलेला अभ्यास कसा पूर्ण करावा यासाठी कार्यशाळा घेऊन मार्गदर्शन करण्यात यावे.
खान अकॅडमी उपक्रम नियमितपणे व प्रभावशालीपणे राबवण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्नशील राहावे असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर पुढील विषय, दोन ऑक्टोबर निमित्त शाळेत आणि शालेय परिसरात स्वच्छता सप्ताह आयोजित करणे. सभेच्या शेवटी स्वच्छता सप्ताहाची चर्चा करण्यात आली. दोन ऑक्टोबर या गांधी जयंतीनिमित्त शाळा व परिसर स्वच्छ ठेवण्याचे विशेष उपक्रम राबवण्याचे ठरले. शिक्षक, विद्यार्थी व पालक यांच्या सहभागाने परिसरातील कचरा साफ करणे, वृक्षारोपण करणे, स्वच्छतेबाबत जनजागृती करणे यावर भर देण्यात आला. प्रत्येक वर्गामध्ये माझी शाळा स्वच्छ शाळा हा उपक्रमाअंतर्गत वर्ग स्वच्छ करून घेणे ही विद्यार्थ्यांची जबाबदारी आणि शिक्षकांची जबाबदारी राहील असा ठराव मंजूर करण्यात आला. त्यानंतर इथं डिटेल माहिती दिलेली आहे, आपण स्क्रीनशॉट काढा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, पी डी एफ डाउनलोड करून आपण सर्व माहिती लिहू शकतात. त्यानंतर शेवटचा विषय, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेस उपस्थित होणाऱ्या सर्व विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली व श्री मुख्याध्यापक यांनी अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. याचप्रमाणे इतर जे तीन समित्या आहेत त्यांचेसुद्धा इतिवृत्त लेखन आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे आणि त्यांची व्हिडिओसुद्धा आज किंवा याचप्रमाणे उर्वरित तीन समितीचे इतिवृत्त लेखनसुद्धा आपल्याला पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. उर्वरित व्हिडिओ लवकरच एक ते दोन दिवसामध्ये येईल, त्यासाठी आपल्याला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉन प्रेस करून, जेणेकरून व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.